हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण physiotherapyच्या private college चा कट ऑफ बघणार आहोत मागच्या वर्षीचा. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि counselingसाठी खालील दिलेल्या नंबरवर मला मॅसेज करा व्हॉट्सॲपवर किंवा डायरेक्ट ऑफिसला देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे, आपल्याकडे चॉईस फिलिंग एका राऊंडसाठी फक्त 999मध्ये आहे अवेलेबल आणि counselingसुद्धा अवेलेबल आहे थ्रू लास्ट राऊंडपर्यंत. ठीक आहे, सो आता याच्यामध्ये जे आहे मी तुम्हाला जे कट ऑफचे ऑल इंडिया रँक होते मागच्या वर्षाचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, सो मार्क्स नाही दिले ते कारण मार्क्समध्ये यावर्षी कमी आलेले आहेत मार्क्स बऱ्याच मुलांना. सो मार्क्स हे कमी होतील, पण जो रँक असतो त्याच्यामध्येच फक्त थोडा बहुत तिथे बदल होत असतो. ठीक आहे, सो बघा आता कॅटेगरीनुसार इथे आपला कट ऑफ आपण बघूया. सो बघा, ओपनसाठी physiotherapyच्या private college ला किती होता क्लोजिंग ऑल इंडिया रँक? 22,95,451 एवढा. ठीक आहे, नंतर OBCसाठी होता 23,18,938. Then SEBCसाठी होता cut off all India rank 22,76,023 एवढा होता. त्यानंतर NT1साठी बघा तिथे क्लोजिंग रँक होता 23,08,074 एवढा. त्यानंतर NT2साठी 23,08,276. ठीक आहे, आता ज्यांचे रँक याच्या आतमध्ये असतील सो त्यांना physiotherapyचं कॉलेज मिळेल, पण ते केव्हा मिळेल? लास्टपर्यंत जर आपण थांबलो तरच मिळेल. ओके, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तर मिळणं पॉसिबल नाही आहे. ठीक आहे, ज्यांचा रँक एवढा आहे. ओके, त्यानंतर NT3साठी बघा क्लोजिंग रँक होता 21,82,824. त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी क्लोजिंग रँक होता physiotherapy प्रायव्हेटचा 22,64,753 यावरती. ठीक आहे, त्यानंतर SC कॅटेगरीसाठी बघा क्लोजिंग रँक होता physiotherapyचा 23,10,590 एवढा. Then ST कॅटेगरीसाठी क्लोजिंग ऑल इंडिया रँक होता 22,63,698 एवढा. म्हणजे काय तर physiotherapyचा कट ऑफ हा कमी होता मागच्या वर्षी. सो यावर्षी देखील याच रेंजपर्यंत जाऊ शकतो किंवा याच्याहून जास्त जाऊ शकतो. मग तुमचा जर रँक याच्यापैकी असेल, ठीक आहे, तर आपल्याला तिथे 100% physiotherapy लागून जाईल. ठीक आहे, कॅटेगरीनुसार आपला रँक तो पाहिजे. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये काय असतं, लास्टपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल जर तुमचा रँक जास्त असेल, आणि लास्टपर्यंत थांबण्यासाठी प्रेफरन्स लिस्ट जी चॉईस फिलिंग असते ती प्रॉपर पाहिजे. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही हेल्प लागत असेल, ठीक आहे, किंवा चॉईस फिलिंग करून घ्यायची असेल, ठीक आहे, आपल्याकडे आहे, मला मॅसेज करा तुम्ही चॉईस फिलिंग करण्यासाठी. आपल्याकडे 999मध्ये चॉईस फिलिंग आहे एका राऊंडची. ठीक आहे, आणि डिफरंट जर तुम्हाला पूर्ण counselingच करायची असेल तीसुद्धा अवेलेबल आहे. आणि आपल्यामध्ये एकदम पारदर्शकता ठेवून ही चॉईस फिलिंग करून दिली जाते. तुम्हाला प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ, त्याची फीस, त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर, ते नवीन आहे का जुनं आहे, हे सर्व तिथे तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल. ती इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. ओके, आपण तुम्हाला कोणत्याही तिथे लूप होल तिथे ठेवणार नाही आहेत. ओके, सो लवकरात लवकर जॉईन करा, ठीक आहे, काउन्सिलिंगसाठी नाहीतर चॉईस फिलिंगसाठी. नंबर ऑलरेडी तुमच्या स्क्रीनवर तिथे आहे. ठीक आहे, सो ऑल the best तुमच्या चॉईस फिलिंगसाठी. आता MBBSची होईल, BDSची, मग BMS, then नंतर हे ग्रुप सीमध्ये आपली physiotherapy येणार आहे. ओके, सो ज्यांचा नंबर लागत आहे त्यांनी मला मॅसेज करा चॉईस फिलिंगसाठी, तुम्हाला मी तिथे करून देईल. Okay, thank you.